छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड न्यायालयामध्ये कायदेशीर साक्षरता कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. राष्ट्रीय विधी सेवा दिनानिमित्त बोदवड न्यायालयामध्ये कायदेशीर साक्षरता कार्यक्रमाचं आयोजन बोदवड तालुका विधी सेवा प्राधिकरणामार्फत करण्यात आले होते. यावेळी दुर्बल घटकांना कायदेशीर सेवा पुरवणे हा विधी सेवा प्राधिकरणाचा आणि कायद्याचा उद्देश आहे, असं प्रतिपादन तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन टी पाटील यांनी केलं. यावेळी पुढे बोलताना अर्जुन पाटील यांनी सर्व नागरिकांसाठी निष्पक्ष आणि न्याय प्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी जागरूकता पसरवण्यासाठी भारतामध्ये दरवर्षी राष्ट्रीय विधी सेवा दिन साजरा केला जातोय. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश समाजातील दुर्बल घटकांतील लोकांना मोफत, कार्यक्षम आणि कायदेशीर सेवा प्रदान करणे हा आहे. कायद्यातील विविध तरतुदी आणि याचिकाकर्त्यांच्या हक्कांबद्दल नागरिकांना शिक्षित करण्यासाठी राष्ट्रीय विधी सेवा दिन साजरा केला जातोय. या दिवशी प्रत्येक अधिकार क्षेत्रामध्ये कायदेशीर मदत शिबिरे, लोक अदालत आणि कायदेशीर मदत कार्यक्रम आयोजित केले जातात. समाजातील गरीब आणि दुर्बल घटकांना सहाय्य देण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतात सर्वोच्च न्यायालयाने याची सुरुवात केली होती. हे महिला, अपंग व्यक्ती, अनुसूचित जमाती, मुले, अनुसूचित जाती, मानवी तस्करी पीडित तसेच नैसर्गिक आपत्तींना बळी पडलेल्यांना मदत पुरवते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश क्यू एन एन शर्वरी होते. सदर कार्यक्रमासाठी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन टी पाटील. या कार्यक्रमात वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट धनराज प्रजापती, ॲडव्होकेट किशोर ए महाजन, देवयानी बोराडे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन अविनाश राठोड, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट सी के पाटील, न्यायालय अधीक्षक वैभव तरटे, विधी सेवा योगेश पाटील यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने पक्षकार मंडळी उपस्थित होते.
सर्व लोक ऐकताय की काहीतरी कार्यक्रम होतोय, पण काय होतोय आणि कशाकरता आम्ही या कार्यक्रमाला बसावं अर्धा तास एक तास, आमचा काय फायदा? तुम्हाला काही देण्याकरता फायद्याची गरज असते. लोकांना कार्यक्रमाला यायच्या अगोदर जसं जेवणाची गरज असते किंवा जेवण आहे तर मग आम्ही कार्यक्रमाला येतो, तुमचा काय फायदा? हा सर्वात मोठा फायदा आज जो बोदवड तालुक्याच्या इतिहासामध्ये, न्यायालयाच्या इतिहासामध्ये, तुम्ही वकील आणि पक्षकार म्हणून आल्याच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त फायद्याचा दिवस आज आहे. कारण आजपासून तुम्हाला एक माहिती मिळते, ती म्हणजे लीगल सर्व्हिस अथॉरिटी ऍक्टची, कायद्याची. आज जो सहा नोव्हेंबर जो कायदा दिवस आहे, विधी सेवा दिवस आहे. विधी सेवा दिवस, सेवाचा मतलब काय आहे? त्याच्या नो रिटर्न, कोणत्याही आर्थिक पैशाची गरज नाही, बस तुम्हाला सेवा द्यायची. या पद्धतीनं आजपासून तुम्ही एक ध्यानात धरायचं, जर तुमची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या जर कमकुवत असेल, तुम्ही गरीब असाल, पीडित असाल, इव्हन तुम्ही शेतकरी आहे, तुमची कपाशी तर लाल्यानं खलास झालेली आहे, सोयाबीन खलास झालेलं आहे, काहीच नाही आहे तुमच्याकडे, तुम्ही एकदम गरिबीमध्ये जगताय, तुम्ही तसा अर्ज न्यायाधीश साहेबांकडे द्यायचा आहे, बोदवड तालुका विधी समितीकडे द्यायचा आहे, तरटे नाना इथं अध्यक्षांकडे द्यायचा आहे. तुम्ही कोणालाही एक अर्ज दिला, तुमचा माणूस जेलमध्ये असू द्या, तुमचा माणूस घरी असू द्या, तुमचा दिवाणी मॅटर असू द्या, फौजदारी मॅटर असू द्या, द्यायचा आहे किंवा माझी परिस्थिती मी वकील लावू शकत नाहीये. आर्थिकदृष्ट्या त्याचा क्रायटेरिया आहे तो पन्नास हजार ते दोन लाखापर्यंत त्याचा क्रायटेरिया आहे. ज्या लोकांचं वार्षिक उत्पन्न एवढ्याच्या अंदर असेल त्या लोकांना वकील लावण्याकरता, न्याय मागण्याकरता पैशांची गरज नाही, मोफत मध्ये तुम्हाला न्याय मिळेल. याचं टाळ्या वाजून तुम्ही स्वागत केलं पाहिजे, हात बांधून नाही. सांगा, झाला की तुम्हाला सर्वात मोठा आर्थिक फायदा? ज्या लोकांना खरंच कायद्याची गरज आहे, न्यायाची गरज आहे, त्यांच्याकरता आम्ही तर करतोच आहोत. ज्या महिला आहेत, दीन आहे, कोणीही असू द्या, इव्हन ह्या बोदवड तालुक्यातच नाही तर तुमचे जिल्हा लेवलला मॅटर असेल तर जिल्ह्याला सुद्धा ही सुविधा आहे. निव्वळ बा कोर्टामध्ये आलोय, पैशांचा चुराडा होईल म्हणून तुम्ही कोर्टात येत नाही, न्याय मागत नाही असं नाही. ज्यांची परिस्थिती मी जे सांगितलं की आर्थिकदृष्ट्या कमकुवत असेल त्या लोकांना निव्वळ पैशांकरता न्याय नाकारता येणार नाही. याकरता देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने, देशाच्या संसदेने कायदा केलेला आहे तो हा की गोरगरिबांना मोफत, ज्या पद्धतीनं एकवीस ए मध्ये सांगितलं आहे की चार ते सात वर्षापर्यंतच्या मुलांना फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन दिलं जाईल, मोफत शिक्षण. त्या पद्धतीनं तुम्हाला वकील जो आहे न्याय मागण्याकरता तुम्हाला वकिलांना पैसे द्यायची गरज नाही, तुम्ही सरळ अर्ज दिला तरी चालेल. ज्या लोकांना लावायचं असेल त्यांनी त्यांनी तो लावावा, परंतु ज्या लोकांना वाटत असेल किंवा त्यांची परिस्थिती आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे ते नाही लावू शकत वकील, बोदवडला नाही लावू शकत, भुसावळला नाही लावू शकत, औरंगाबाद हायकोर्टला नाही लावू शकत, दिल्ली सुप्रीम कोर्टमध्ये मॅटर गेलं तिथेही लावू शकत नाही. या सर्व ठिकाणी सिस्टीम आहे, व्यवस्था आहे, तुम्हाला मोफतमध्ये वकील तिथं लावता येईल, तुमची बाजू मांडता येईल, निव्वळ पैसे नाही आहे म्हणून तुम्हाला न्याय नाकारता येणार नाही. ही सर्वात मोठी गोष्ट जी आहे, ह्या नऊ नोव्हेंबर जो एकोणीसशे पंच्याण्णव पासून एकोणीसशे सत्याऐंशी ला कायदा आला आणि हा जो काय दिवस आहे हा मनवला जात असतो. म्हणून तुम्ही कोणत्याही स्थितीमध्ये असाल, तुमची आर्थिक स्थिती कमकुवत आहे, तुम्हाला कोर्टामध्ये न्याय मागायचा आहे, तुम्हाला पैशांची गरज नाही, वकील तुम्हाला मदत करेल, तुम्ही फक्त अर्ज द्यायचा आहे. इवन जर कुणी जेलमध्ये असेल त्या जेलमध्ये आरोपीला सुद्धा वकील देण्याचं काम जे आहे ते लीगल एड मार्फत या कायदा विधी कायदा समिती मार्फत केलं जात असते. याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत न्याय पोहोचवला पाहिजे. आणि तुमचं आता लोक म्हणतील की बा आम्ही आमच्याकडे शेतीबाडी आहे, आमच्याकडे आर्थिक सोर्स आहे, पण तो कमकुवत आहे, तो फ्लेक्सिबल होत असतो, तो कमी जादा होत असतो, काही वेळेस उत्पन्न होते, काही वेळेस होत नाही होत. ज्या ज्या वेळेस हिच्यामध्ये घटस्फोटित, परित्यक्ता, अबालवृद्ध, हँडिकॅप्ट, जो म्हणजे कोणतेही मेंटली फिजिकली जो हँडिकॅप्ट असेल त्याला, त्याच्यानंतर नुकसानग्रस्त व्यक्ती असेल, त्याच्यानंतर दुष्काळामधला व्यक्ती असेल, काहीतरी एखादी नैसर्गिक किंवा त्याला म्हणतो आसमानी सुलतानी जी काही आपत्ती आली असेल त्याच्यातला ग्रस्त व्यक्ती असेल, त्या सर्वांना वकील आणि न्याय मोफत दिला जात असतो. तुम्ही त्याचा त्याच्याविषयी जागरूकता दाखवली पाहिजे. ती जागरूकता दाखवणं गरजेचं आहे. त्याच्याकरता तुम्ही सरळ समितीकडे यायचं आहे, न्यायाधीश साहेबांना विनंती करायची आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी न्याय हा मिळत असतो. उद्देश हाच आहे की सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वांपर्यंत कायद्याची आणि न्यायाची व्यवस्था पोहोचली पाहिजे, सर्वांना त्याचा हक्क अधिकार मिळाला पाहिजे आणि याकरता ही सगळी व्यवस्था आहे. म्हणून आज हा जो कार्यक्रम आहे हा पक्षकारांच्या हिताचा कार्यक्रम आहे, पक्षकारांना काहीतरी देण्याचा कार्यक्रम आहे, त्यांना काहीतरी मिळण्याचा कार्यक्रम आहे. आजपर्यंत जे काही कार्यक्रम होत होते त्या सर्वांमध्ये हा सर्वात चांगला कार्यक्रम आहे. जसं म्हटलं जात होतं की कहा तो तय था चिरागा हर एक घर के लिए, म्हणजे प्रत्येक घरामध्ये बुवा लाईट दिला जाईल, उजेड दिला जाईल, कहा तो न्याय दिला जाईल, आर्थिक सोर्स दिला जाईल. ज्यावेळेस देश पारतंत्र्यात होता, देश आपला आहे, इथं इथली मंडळी आपली आहे, या देशाचे सर्व नागरिक आपले आहे, म्हणून तुम्हाला नुसते आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे म्हणून तुम्हाला न्याय नाकारता येणार नाही आणि याच्याच करता हा कायदा केलेला आहे. याचा तुम्ही जास्तीत जास्त बेनिफिट घेतला पाहिजे. निव्वळ तुम्हाला कोर्टामध्येच नाही तर तुमचं एखादं मॅटर असेल जे तुमचं प्रांताकडे चालू असेल, तहसीलदाराकडे चालू असेल, कलेक्टरकडे चालू असेल, एखाद्या प्राधिकरणाकडे चालू असेल, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला वकील हा लावता येता येतो. इवन जर तुम्ही एखादी मागणी करत असाल, एखाद्या योजनेचा फायदा घेत असाल आणि त्या ठिकाणी तुम्ही कमजोर पडत असाल की तुम्हाला ती बेनिफिट जी आहे शासनाची ती मिळत नसेल, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही वकील लावून ह्या लिगल एड मार्फत वकील लावून त्या योजनेचा बेनिफिट जो आहे तो, तो तुम्हाला घेता येऊ शकतो. म्हणजे निव्वळ कोर्टातच नाही तर ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वाटते किंवा इथं गरज आहे त्या ठिकाणी तुम्हाला वकील लावून विधी सेवा प्राधिकरणाचा बेनिफिट जो आहे तो घेता येऊ शकतो. तुम्ही म्हणजे तुमचे महसूलचे मॅटर असतील, तुमचे जमिनीशी निगडीत वा-, वाद असतील, त्यामध्येही तुम्हाला रीतसर अर्ज करून हा बेनिफिट घेता येतो. तर तिच्यामध्ये क-, लेखक असं म्हणतो, कवी असं म्हणतो की कहा तो तय था चिरागा हर घर के लिए, या चिरागा महेश का नहीं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.